पुणे पदवीधर मतदारसंघ पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चेत आलाय. मागच्या निवडणुकीत काँग्रेसनं भाजपच्या उमेदवाराला तब्बल 48,000 मतांनी पराभूत केलं होतं. आता पुन्हा अशीच पुनरावृत्ती होणार का, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना पक्षानं महत्वाची जबाबदारी दिली आहे. थोरात पुणे पदवीधर मतदारसंघाचे समन्वयक म्हणून आता मैदानात उतरले आहेत. या मतदारसंघात पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, सांगली, कोल्हापूरसह जिल्हा परिषदा, नगर परिषदा आणि पंचायत समित्यांचा समावेश आहे. भाजपनं नुकतीच राजेश पांडे यांच्यावर विश्वास टाकत तयारी सुरू केली आहे, तर काँग्रेसनं थोरात यांच्या अनुभवावर खेळी केली आहे. विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर थोडे अलिप्त राहिलेले थोरात पुन्हा मैदानात येत असल्याने हा काँग्रेसचा मास्टर स्ट्रोक मानला जातोय. डिसेंबर 2025 मध्ये ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे पदवीधर मतदारसंघ पुन्हा एकदा राजकीय रणांगणात रंगणार हे नक्की. तुमच्या मते काँग्रेस पुन्हा विजय मिळवेल का, की भाजप यावेळी जोरदार पुनरागमन करेल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की आम्हाला कळवा.